सुरू होणार Manju आणि Saaviचा नवा प्रवास. दोघींनी घेतला नवा संकल्प, एकीने आपल्या प्रेमासाठी तर दुसरीने आपल्या मैत्रीसाठी. constable manju आणि julali gaath ga मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच आता पुन्हा एकदा Saavi आणि दुसरीकडे Manju आपल्या आपल्या प्रेमासाठी आणि मैत्रीसाठी नवा संकल्प करताना दिसणार आहेत. नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये बघायला मिळते की Manju सत्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. Manju म्हणते की सत्यावर माझं जीवापाड प्रेम आहे आणि या निवडणुकीत मी त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. तर मुकादम इकडे सत्याला डिवचण्याचा प्रयत्न करत असतो, तर Manju म्हणते की काही झालं तरी आता माझं मात्र एकच लक्ष, जिंकणार सत्याचा पक्ष. दुसरीकडे बघायला मिळतंय की Saavi म्हणते माझा विश्वास पक्का आहे की धैर्य आमच्या मैत्रीचा विश्वासघात कधीच करणार नाहीत. तर त्याच वेळी बघायला मिळतंय भाऊ आणि दामिनी यांच्यामध्ये वाद सुरू झालेला आहे आणि भाऊ म्हणतात की मुजुमदाराच्या रक्तातच विश्वासघात आहे म्हणून. पण Saaviने मात्र नवा निर्धार केलेला आहे. ती म्हणते की जुळवीन गाठी आमच्या मैत्रीसाठी आणि त्याची मैत्री स्वीकारताना Saavi दिसत आहे. बघणं फार महत्त्वाचं आहे की Saavi आणि Manjuने नवा संकल्प केला आहे. आता या दोघींचं नातं धैर्य आणि सत्यासोबत कसं बहरणार आणि यांचा हा संकल्प पूर्ण होणार की नाही. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. दीड तासाचा महा एपिसोड आता आपल्याला बघायला मिळणार आहे. तर यासाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.